अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त व नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अनिल भाईदास पाटील साहेब व नंदुरबार जिल्हा अध्यक्ष माननीय अभिजित दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करण्यात आले व शहादा शहरातील प्रशिक बहुउद्देशीय परिसरात वृक्ष लावण्यात आले. यावेळी शहादा शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, महिला जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग अलकाताई जोगथे, शहादा शहर उपाध्यक्ष चुडामण सूर्यवंशी, रविभाऊ तिरमले, कृष्णा बडे, गणेश चव्हाण, समद शाह, विनोद कुवर, विजया पाटोठे, रीना पाटील, उषा पाटील, सुनीता पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पालकमंत्री नामदार अनिल भाईदास पाटील, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अभिजितदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शहादा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहादा शहर हे अजितदादा यांच्या वाढदिवस मनवत आहे. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप केले तथा बोधिवृक्ष परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. तरी शहरातील आमचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.